वंदनीय गुरुवर्य.
नाश्ता.
छत्रपती म्हणजे जिजाऊंच्या गळ्यातील मोत्याची माळ. छत्रपती म्हणजे सईबाईंच्या कुंकवानं भरलेले कपाळ.
चहा चहा.
छत्रपती म्हणजे बलिदानी पुत्र त्यांचा शंभूबाळ.
काय
छत्रपती म्हणजे तुकोबारायांच्या अभंगातील टाळ. छत्रपती म्हणजे गनिमासाठी असलेले तुफानी यजना. छत्रपती म्हणजे औरंगजेबाच्या स्वप्नात बसलेला महाकाळ. छत्रपती म्हणजे मुघलांच्या अन्यायाचा कर्दनकाळ. छत्रपती म्हणजे हिंदवी स्वराज्याचा सुवर्णकाळ. आणि छत्रपती म्हणजे येणाऱ्या प्रत्येक पुढच्या पिढीचा भविष्यकाळ. खरं तर खरं तर आपल्या महाराष्ट्राची ओळख सुमारे चारशे वर्षापूर्वी अवघ्या जगाला झाली.
काय धडो पडला
ती म्हणजे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांनी, उंच उंच सुळक्यांनी, गडे कपाऱ्यांनी, अबेत व बेलाद अशा गडकोटांनी, निष्ठावंत मावळ्यांची तसेच आदर्शवान स्वराज्यातील, अर्थातच आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये असणारे श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांची. पण पण आता आपण हे काय पाहतोय? ढासळलेले बुरुज, पडलेली तटबंदी, अक्राळ विक्राळ वाढलेली झाडझुडपे, कचऱ्याचा ढीग आणि त्याहून पलीकडे आजची तरुण पिढी प्रेम करायला व दारू प्यायला महाराजांनी बांधलेल्या किल्ल्यांवर जातात. खरंच एक शोकांतिका म्हणावी लागेल ना? चला उठा, चला उठा, आता वेळ आली आहे काहीतरी करून दाखवण्याची, पुन्हा या जगाला नवीन स्वराज्य दाखवण्याची, पुन्हा या जगाला नवीन स्वराज्य दाखवण्याची. असं म्हणतात की जिथं मस्तक टेकवावं त्या नमस्काराच्या जागा फार कमी होत चालल्या आहेत, पण ज्यांचं नाव ऐकताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, ते म्हणजे मासाहेब जिजाऊ. तेहतीस कोटी देवांची कोट्यवधी मंदिरं असतील, पण त्यांची पूजा फार कमी लोक करतात. पण पण माझ्या राजाचं एकही मंदिर नाही, पण त्यांची पूजा ते कोट्यवधी माणसं करतात. ते म्हणजे स्वराज्य संस्थापक, रयतेचे राजे, अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत, श्रीमंत श्रीमान योगी, उपजत ज्ञानी, ज्ञानदेवांसारखे त्यांचे रूप असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. प्रतिपचंद्र लेखव वर्दे विष्णू विश्ववंदिता शहाशुनो शिवशैषा मुद्रभद्राय राजते. शिवप्रेमाने ओतप्रोत भरलेला, भव्य रंगात रंगलेला आजचा शिवसोहळा. आपण शिवजयंती खूप मोठ्या उत्साहात साजरी करतो, मिरवणुका काढतो, फक्त एक दिवस. पण खरी गरज आहे तीनशे पासष्ट दिवस त्यांचे गुण, आचार, विचार, सामान्य सरकार आणि असामान्य नेतृत्व हे आचरणात आणण्याची. की खरं तर इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. हा एक इतिहास आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्ण अक्षराने लिहावा इतका तेजस्वी इतिहास याच मातीत घडला. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच मातीत अभूतपूर्व क्रांती केली. साडेसातशे वर्षाचे पारतंत्र्य अवघ्या पस्तीस वर्षात संपवली. ही जगाच्या पाठीवरची सर्वात मोठी क्रांती आहे. ही क्रांती करणारे कोणी प्रशिक्षित नव्हते, त्या कवायती फौजा नव्हत्या. ती रानावनातली, डोंगर दऱ्यातली तुमच्या आमच्या पूर्वजांची पराक्रम गाथा आहे. तुमच्या आमच्या पूर्वजांची पराक्रम गाथा आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीच्या शेतकऱ्यांच्या बळावर आपला स्वतःचं स्वराज्य निर्माण केलं. पन्नास वर्षाचा इतिहास महाराजांचा. दहा वर्ष बालपणात गेली, दहा वर्ष घोड्यावर बसून रणांगणावर युद्ध खेळण्यात गेली आणि उरलेली तीस वर्ष निर्माण केलेल्या स्वराज्याचं सुराज्य करण्यात गेली. स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. स्त्रियांना सन्मान होता, शेतकऱ्यांना मान होता, साधू संतांना आदर होता आणि प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आपले राजा असल्याचा अभिमान होता. काळाचा अगदी पुढचा विचार करणारे आपले राजे होते. माणसाला दृष्टी असते, पण दूरदृष्टी असणारी माणसे इतिहास घडवतात. हीच दूरदृष्टी आपल्या राजांकडे होती. महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ अत्यंत रणधुमाळीचा होता. रक्तपात होता, लढाया होत्या. अफजल खानाचा गोता काढायला महाराजांना फक्त दोन मिनिटं लागली, पण या दोन मिनिटाच्या यशस्वीतेसाठी महाराजांनी तब्बल एक वर्ष नियोजन केलं होते. नऊ मे सोळाशे साठ रोजी शाहिस्तेखान पुण्यात आला तेव्हा आपले राजे पन्हाळ्याच्या कैदेत अडकले होते. पासष्ट हजार सैनिकांचा वेढा महाराजांभोवती पडला होता. शाहिस्तेखान सव्वा लाखाची फौज घेऊन पुण्यात आला होता. सिद्दी जौहरची व शाहिस्तेखानाची मिळून तब्बल एक लाख नव्वद हजाराची फौज तेव्हा महाराष्ट्रात होती. आपले राजे कैदेत आहेत आणि आपले राजे कैदेत आहे. अशा वेळी किती किल्ले घेतले असतील या दोघांनी? त्यांना एकही किल्ला घेता आला नाही. का माहिती आहे की आपले राजे कैदेत आहेत. अशा वेळी या स्वराज्यातील जनतेने काय करावं? या स्वराज्यातील जनतेने आपल्या शेतातील उभी पिके जाळून टाकली, गवताच्या गंजी आग लावून पेटवून दिल्या. कोणी सांगितले हे त्यांना करायला? का केलं असं बरं त्यांनी? त्यांनी तर कारण की शत्रूच्या सैन्याला चारा मिळू नये, त्यांना धान्य मिळू नये म्हणून. कोणी सांगितले हे त्यांना करायला? महाराजांनी तर सांगितलं नव्हतं. त्या रयतेने स्वतःहून केलं होतं, कारण की हे स्वराज्य माझं आहे. ही भावनाच प्रत्येक रयतेच्या मनात होती. ही भावनाच प्रत्येक रयतेच्या मनात होती. औरंगजेबाच्या कैदेत आहेत महाराज. महाराजांना ठार मारण्याचा बेत त्याने केलाय. महाराज असलेल्या जयसिंग मिर्झा राजे याला त्याने पत्र लिहिले, माझ्या कैदेत असलेल्या शिवाजी राजाला ठार मारू का? मग जयसिंग मिर्झा राजाने औरंगजेबाला उत्तर लिहिले, तुमच्या कैदेत असलेल्या शिवाजी राजाला ठार मारून काहीच उपयोग नाही, कारण की त्याने त्याच्यासारखे हजारो शिवाजी येथे तयार करून ठेवले. हे केवढं मोठं कर्तृत्व होतं आपल्या राजांचं. महाराजांचं हे चैतन्य असंच पिढ्यानपिढ्यान जिवंत राहिलं पाहिजे. लोककल्याणासाठी व लोकहितासाठी शिवरायांचे स्वराज्य असंच अखंड अबाधित राहिलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा तर जय जयकार झालाच पाहिजे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
जय. जय. जय.